आज अनेक समस्या आहेत, महागाईसारखे संकट आहे, बेकारीसारखे संकट आहे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावले टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईचं सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये काय लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्यावेळी त्यांच्या हातात काढून देणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचे. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो.
शरदचंद्रजी पवार म्हणतायत, महाराष्ट्राची सत्ता माझ्या ताब्यात द्या, मी महाराष्ट्राचा चेहरा बदलवेल. मी त्यांच्या अर्ध्या विधानाशी सहमत आहे. महाराष्ट्राचा चेहरा सुधारण्याची, बदलण्याची जी आवश्यकता होती ती देवेंद्रजींनी पूर्ण केलेली आहे. पवारांच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय. 50-60 वर्ष पवारांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती, त्यांनी फक्त आणि फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला जी तेजाची झळाळी दिली होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे. छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र जो 18 पगड जातींचा, 12 बलुतेदारांचा, तो 50 वर्ष फक्त पवारांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून चालवला. Pawar and Pawar private limited company, आता पवार आणि सुळे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. जाती जातीमध्ये वाद लावायचा, जाती जातीमध्ये झुंजवत ठेवायचं आणि प्रस्थापितांची घरं भरायची. आणि म्हणून याला कंटाळून महाराष्ट्रातल्या लोकांनी 2014ला परिवर्तन केलं. पवारांचा जो महाराष्ट्रामध्ये शासनकाळ होता तो शासनकाळ म्हणजे इतिहासाची काळी कुट्ट पानं होती. पवारांनी फक्त भ्रष्टाचार केला, जातीवाद केला, लोकांच्या मध्ये भांडणं लावली. आता मला त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही निश्चिंत राहा, निवांत राहा, हरिनामाचा जप करा, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये पुण्यकाम करण्याची इच्छा जागृत होईल. आदरणीय देवेंद्रजींनी 2014 ते 19 आणि आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला देशामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर 1 ला आणलाय.
आज महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळतंय, वेगवेगळे उद्योग महाराष्ट्रामध्ये येत आहेत, महिलांचं सक्षमीकरण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि मग ही जी महाराष्ट्राची प्रगती सुरू आहे ती पवारांना कुठंतरी खुपते आहे. आज इतका आश्वासक चेहरा महाराष्ट्राला मिळाल्यानंतर तो बदलवून पवारांना महाराष्ट्रामध्ये जातीवाद निर्माण करायचा आहे का? पवारांना महाराष्ट्राला दुबळं करायचं आहे का? पवारांना या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये झुंजवून महाराष्ट्राची जी व्यवस्था आहे ती डिस्टर्ब करायची आहे का? दलित, ओबीसी यांच्यावरती नव्यानं वाद अन्याय करण्याचा अध्याय घालायचा आहे का? हा माझा सवाल माननीय शरदचंद्रजी पवारांना आहे.